Hello friends, Homely Food with Priti आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला घरातल्या साहित्यात mango icecream म्हणजेच आंबा आईस्क्रीम कसं बनवायचं ते दाखवणार आहे. यासाठी इथे आपण फुल फॅट क्रीम घेतलेले आहे पाऊण लिटर, दोन आंब्यांचा मी पल्प काढलाय, चार चमचे साखर घेतलेली आहे, अर्धी वाटी Milk Powder आहे, इथे आपण अरारूट पावडर घेतली आहे एक चमचा, ते ती मिक्स करायला आपल्याला थोडंसं थंड दूध लागेल, ते मी इथे वाटीत काढून घेतलेलं आहे. आणि दोन दिवसाची जी आपल्या घरात दुधावर साय येते ती मी इथे काढून ठेवलेली आहे, म्हणजे आपल्याला बाहेरून फुल क्रीम किंवा काही क्रीम वगैरे आणायला गरज लागत नाही आणि आपल्या आईस्क्रीमला टेस्टही फार छान येते. आणि हे ऐच्छिक आहे, सजावटीसाठी आणि थोडंसं फ्लेवरसाठी मी केसर आणि जायफळ वापरणार आहे. चला तर मग आता आपण कृतीला सुरुवात करूया. पॅनमध्ये आपण थोडंसं पाणी घालून घेणार आहोत, म्हणजे आपलं दूध खाली तळायला लागणार नाही. आता आपण हळूहळू हे दूध यात घालूया. हे आपल्याला अर्ध होईपर्यंत आटवायचं आहे. ही आपली अरारूट पावडर आहे, त्यामध्ये मी हे थंड दूध आता मिक्स करून घेत आहे. लक्षात ठेवायचं आहे की यात एकही गुठळी होता कामा नये, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स केलेलं दूध आता आपण बाजूला ठेवतोय आणि मग हे कधी घालायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे. जेव्हा पण आपण कुठचंही आईस्क्रीम करू तेव्हा आपल्याला फुल फॅट मिल्कच वापरायचं आहे, त्याने आपल्या आईस्क्रीमला एकदम छान टेक्स्चर आणि चव आणि घट्टपणाही येतो. आणि शक्यतो जाडबुडाचंच पातेलं किंवा नॉनस्टिकच कढई घ्या, म्हणजे तुमचं खाली दूध लागणार नाही आणि जळणार नाही. आणि बाजूला जी साय जमा होते ती आपल्याला गोळा करून परत त्या कढईमध्ये दुधाच्या आत अशी टाकत राहायची आहे, म्हणजे कसं की बाजूनी करपणार नाही. आपण त्यात जे थंड केलेलं दूध आहे त्यात आपण जे अरारूट पावडर घातली आहे ते आता हळूहळू करून घालणार आहोत, म्हणजे दुधाला लवकर घट्टपणा येईल. ते टाकताना गॅस थोडा स्लो करा.
आता तुम्हाला खाली न लागता छान घट्ट होईपर्यंत दूध चांगलं ढवळत राहायचं आहे. या स्टेजला मी थोडंसं केसर ॲड करते, म्हणजे नॅचरली आईस्क्रीमला कलर छान येईल. आपल्याला कुठचाही रंग टाकायची गरज नाही आहे. आणि आंबा आणि केसराचं कॉम्बिनेशन खूप छान लागतं, त्यामुळे तुमच्या आईस्क्रीमची चव अजूनच वाढेल. जर तुमच्या घरात जर कस्टर्ड पावडर असेल तर तुम्ही तीही टाकलीत दोन ते तीन चमचे गार दुधात मिक्स करून तरी चालेल, पण प्रत्येकाकडे घरात नसते म्हणून मी अरारूट पावडर घालून तुम्हाला दाखवते, म्हणजे तुम्हाला जरी उपवास असेल तरी तुम्हाला हे आईस्क्रीम खाता येईल. मी आता दूध थोडं घट्ट झालं की मग तुम्हाला दाखवते. आता आपलं दूध आटत चाललेलं आहे, तर आपण ह्यात साखर घालून घेऊया. आता आपण अजून एक तीन ते चार मिनटं थोडं आटवून घेणार आहोत आणि मग मी तुम्हाला दाखवते. आता ते तयार होत आलेलं आहे. बरोबर अर्ध झालं की आपल्याला गॅस बंद करून थंड करायचं आहे त्याला. माझं इथे पंधरा मिनटं मी चांगलं मीडियम टू लो फ्लेमवर त्याला आटवून घेतलं आहे. आता मी गॅस बंद करते आणि त्याला थंड करण्यासाठी ठेवत आहे, कारण आपण जेवढं दूध घेतलेलं त्याच्या अर्ध्या क्वांटिटीत ते झालेलं आहे आणि थिकनेसही आलेला आहे. तर मी आता गॅस बंद करते आणि मग हे गार झाल्यावर पुढची प्रोसिजर काय करायची ते तुम्हाला दाखवते. मी आता चवीसारखं थोडंसं चवीपुरतं जायफळ किसून घालते, पण आता आधी मँगो पल्प टाकून घेऊया. आता आपण Milk Powder घालतोय एक अर्धी वाटी, म्हणजे मी तीन पाऊच घेतलेले आहेत. आता आपण दोन दिवस जी साय साठवून ठेवली होती घरात ती ॲड करतोय. त्याने एकदम क्रीमी आईस्क्रीम होतं आणि तुम्हाला बाहेरून क्रीमही आणायची गरज नाही. आता आपण जे आटवलेलं दूध आहे ते ह्यात घालतोय.
यात आपण कुठचाही इसेन्स घातलेला नाहीये, त्यामुळे आपलं नॅचरल मँगो आईस्क्रीम तयार होणार आहे. आता मी मिक्सरला हे फिरवून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. आता आपण एका लॉक अँड सीलच्या डब्यात हे मिक्सचर ओतून घेतोय. कुल्फीचा मोल्ड आहे, मी त्यात पण हे घालून घेते मिक्सचर, म्हणजे कसं त्याची कुल्फी पण होईल तयार. आता बर्फ जमा होऊ नये म्हणून मी ह्याला एक फॉईल पेपर लावून घेते आणि मग आपण ह्याला झाकण लावणार आहोत. याचप्रमाणे कुल्फीला पण आपण फॉईल पेपर लावणार आहोत. आता आपण या आईस्क्रीमला फ्रीझरमध्ये ठेवतोय, मग थंड झाल्यावर मी तुम्हाला दाखवते. साधारण एक दोन ते तीन तासानंतर आपल्याला परत हे मिक्सरमधून फिरवून घ्यायचंय, म्हणजे आपला आईस्क्रीम एकदम सॉफ्ट होतं. आता आपण चेक करूया आपली कुल्फी तयार झाली आहे का. कुल्फी रेडी झालेली आहे आपली. आपण आता त्याला मस्त सर्व करूया केशरच्या काड्यांनी आणि थोड्याशा मँगोनी.
तुम्ही बघू शकता आपली कुल्फी मस्त तयार झाली आहे, फक्त दुधापासून आणि घरातल्या आहेत त्या वस्तूंपासून. आता आपण आईस्क्रीमही चेक करूया. आपलं आईस्क्रीमही तयार झालेलं आहे. आता आपण सर्विंगसाठी काढूया. आपण बघितलं की घरच्या घरी काही ठराविक वस्तू वापरून आपण पॉटचं आईस्क्रीम कसं मिळतं तसं आईस्क्रीम किती पटकन तयार केलं. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूच्या बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे अशाच नवीन रेसिपीसह आपण भेटत राहू. धन्यवाद.